Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
मौजे चिखली येथील भूसंपादन संदर्भात अधिकारी व चिखली ग्रामस्थांची बैठक संपन्न. 29 फेब्रुवारीपर्यंत अवॉर्ड पूर्ण करणार, प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन. मौजे चिखली गावच्या भूसंपादन प्रक्रियेसाठी मंगळवार दिनांक 2 रोजी तहसील कार्यालय शिराळा येथे माजी मंत्री शिवाजीराव नाईक, इस्लामपूर उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन, अधीक्षक अभियंता कोल्हापूर पाटबंधारे मंडळ अभिजित मेहत्रे, देवाप्पा शिंदे, कार्यकारी अभियंता वारणा पाटबंधारे विभाग इस्लामपूर, इतर अधिकारी वर्ग व मौजे चिखली ग्रामस्थ उपस्थित होते. यांच्यामध्ये चिखली जमीन संपादनासंदर्भात उपोषणस्थळी सविस्तर चर्चा संपन्न झाली. यावेळी सदर बैठकीमध्ये उपविभागीय अधिकारी इस्लामपूर यांनी मौजे चिखली गावचा अवॉर्ड दिनांक 29/2/2024 पर्यंत पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेले आहे. तसेच सदर अवॉर्ड अंतिम झाल्यानंतर चिखली ग्रामस्थांच्या आवश्यक ती सर्व कागदपत्रे सन 1979 पासून समाविष्ट करून भूभाडे प्रस्ताव महामंडळ कार्यालय पुणे यांना 20 दिवसाच्या आत सादर करण्यात येत आहे, असे अधीक्षक अभियंता कोल्हापूर पाटबंधारे मंडळ कोल्हापूर यांनी सांगितले. सदर बैठकीत श्रीनिवास अर्जुन, उपविभागीय अधिकारी वगळता अभिजित मेहत्रे, अधीक्षक अभियंता कोल्हापूर देवाप्पा शिंदे, कार्यकारी अभियंता वारणा इस्लामपूर अनिल लांडगे, सओ ए कोकरूड चिखली ग्रामस्थ प्रतिनिधी रणधीर नाईक, माधवराव नाईक, निखिल साळुंके, संजय नाईक, संजय साळुंके, सर्व ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.